नाही की खेड्याची कोणी नाही. बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावं का? ओळखलत का? म्या सावित्री, सातारा जिल्ह्यात सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिराव फुले नावाच्या एका माणसाशी झाला आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझा विवाह झालाय तो एक साधासुधा माणूस नाही, तर या समाजाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बाईनं उमरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं भली. आणि या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा खूळ हे एकच ध्यास ज्योतिरावांच्या मनात होता. आणि असाच एक दाते शिक्षणाचा प्रसार करत असताना फरार नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाला, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So first woman educated, because so woman educated full from full house educated. झालं. ते आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. झाला, सुरू झाला माझा अभ्यास. बे के बे, बे दोन चार, काना मात्रा वेलांटी. आणि बघता बघता मी काव्य सुद्धा रचू लागले. आणि अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात बुधवार पेठ भिडे यांच्या वाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा उघडली. म्हणून म्हणते, शेपटासारखे जगाल तर काम तमाम होईल आणि जर वाघासारखे जगाल तर नाव होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतलं यात कसला आला हो धर्म? इतका टकला तो असू शकतो का हा धर्म? धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म? बाई कोणत्याही जातीची असो, ती नेहमीच या अपमाना बळी पडत असते. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जावं? अहो, आपला पती वारला यात तिचा काय दोष? आणि म्हणून आम्ही एक काम केलं, इंग्रज सरकारला सांगून सती प्रथा बंद केली. आणि अशातच विधवा महिला काशीबाई यांच्या मुलाला म्हणजे यशवंताला दत्तक घेतलं आणि त्याला वाढवलं, शिकवलं, डॉक्टर सुद्धा बनवलं. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. आणि अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. मी यशवंताला म्हणालो, यशवंता, आपण हॉस्पिटल उभारलं पाहिजे. यशवंताने हॉस्पिटलही उभारलं. आम्ही एक ना एक रुग्णांवर उपचार करतच होतो, पण प्लेग हा संसर्गजन्य रोग होता. तो आज ना उद्या मलाही होणार होता, यशवंतालाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो तर या समाजासाठीच ना. मग मरणा ये, तुझं स्वागत आहे. आनंद होता तो आया बाया शिकण्याचा. सती प्रथा, केशवपण अशा कित्येक प्रथा बंद झाल्या, याच्यातच आमचा आनंद होता. मग मरणा, तुझं स्वागत आहे. म्हणूनच म्हणते, गतीविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना विती गेली, विती विना शुद्ध खचले. आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केला आणि एवढा अनर्थ एका अविद्येने केला. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाढवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो आणि जर एक मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा. धन्यवाद.